बातमी अंतरवाली सराटीतून. अंतरवाली सराटीमध्ये सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे.
जाती उपयोग सरकार तुम्हाला जाती उपयोग निवडणूक करायचा आहे, मग आम्हाला स्वतःसाठी आणि तुम्ही म्हणणार इथं बसणार आम्ही, तिथं बसणार आम्ही.
राज्य सरकारकडून जरांगे यांचं उपोषण मागे घेण्यासाठी काय पावलं उचलण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मग याला काय म्हणते? धनामध्ये येऊन जातीवादच.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ओएसडी षडयंत्र रचत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय.
सरकार तुम्हाला जातीवादी करायचं जाती उपयोग सरकार तुम्हाला जाती उपयोग निवडणूक करायचा आहे, मग
तर थोड्याच दिवसांमध्ये त्यांचं षडयंत्र उघडं पाडण्याचा इशाराही मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. तर जर सरकार असंच खेळवत राहिलं तर मात्र विधानसभा लढणार असल्याची घोषणा मनोज जरांगेंनी केली आहे.
म्हणणार इथं बसणार आम्ही, तिथं बसणार आम्ही. मग याला काय म्हणते? धनामध्ये येऊन जातीवादच म्हणतात ना. आणि स्वतःला लय याला काय म्हणते?
मनोज जरांगेंनी उपोषण मागे घ्यावं, त्यांची समाजाला गरज आहे.
जातीवादी याचा अर्थ काय होतो?
त्याचबरोबर जरांगेंनी जास्तीत जास्त आमदार निवडून आणून कायदा पारित करून घ्यावा असा सल्ला बच्चू कडूंनी जरांगेंना दिला. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक आहे. मनोज जरांगेंच्या मागणीवर सरकार काम करतंय, त्यामुळे जरांगेंनी उपोषण मागे घेतलं पाहिजे अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मराठा आरक्षणातून ओबीसींचं काहीही नुकसान होणार नाही. छगन भुजबळांशी चर्चा करून त्यांना समजावून सांगणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. मनोज जरांगेंचं उपोषण सुरू असताना आता ओबीसी नेत्यांनीही अंतरवाली सराटीतच आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. अंतरवाली सराटीतील ओबीसी समाजावर प्रचंड दबाव असल्याचा आरोप नेत्यांनी केलाय. तर मराठा समाजासाठी लढतोय, इतर कुणालाही किंमत देत नाही अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. धाराशिवमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झालेत. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर चढून आंदोलन केलंय. मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी करत त्यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी जरांगेंना उपचार सुरू ठेवण्याचं आवाहन केलंय. त्याचप्रमाणे जरांगेंच्या मागण्यांबाबत सरकार दरबारी सकारात्मक हालचाली सुरू असल्याचीही माहिती त्यांनी दिली. शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीचं चित्र अखेर स्पष्ट झालंय. तर मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीला बंड थोपवण्यात यश मिळालंय. मात्र नाशिकमध्ये महायुतीतली बंडखोरी कायम आहे. मुंबईतही मविआ आणि महायुती या दोघांनाही बंडखोरीचा सामना करावा लागलाय. मी पदवीधर मतदारसंघातील मतदार आहे आणि माझं पदवीचं सर्टिफिकेट खरं आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मोदींना टोला लगावलाय. माझी पदवी ही खरी, खोटी नाही असं सांगत मोदींचं नाव न घेता उद्धव ठाकरेंनी हा टोला लगावलाय. शिवसेना ठाकरे पक्षाने विधानसभा निवडणुकीसाठी स्वबळाची चाचपणी सुरू केली आहे. उद्धव ठाकरेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर लोकसभेच्या निकालावरून मित्रपक्षांसोबत अथवा स्वतंत्र विधानसभा लढवली तर काय होईल या संदर्भात उद्धव ठाकरेंनी अहवाल मागवला आहे. चार महिन्यात सरकार बदलायचंय, तुमची साथ हवी अशी साथ शेतकऱ्यांना घालत शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. शरद पवार इंदापूरमधल्या नीरसावंगी या ठिकाणी दुष्काळ पाहणी दौऱ्यासाठी आले होते, तेव्हा त्यांनी इथल्या ग्रामस्थांचे प्रश्न जाणून घेतलेत.
सत्ता डोक्यात गेली तर देशातील लोक योग्य वेळी योग्य निर्णय घेतात असा टोला शरद पवारांनी भाजपला लगावला आहे. लोकसभेत भाजपला पूर्ण बहुमत न मिळाल्यानं शरद पवारांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू आणि बिहारचे नितीश कुमार नसते तर भाजप सत्तेत आली नसती असा टोला पवारांनी भाजपला लगावला आहे. इंदापूरमध्ये शरद पवार आणि भाजपचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील एका लग्न सोहळ्यासाठी एकत्र आले. यावेळी शरद पवारांच्या एका बाजूला हर्षवर्धन पाटील तर दुसऱ्या बाजूला भाजपचे आमदार रणजित सिंग मोहिते पाटील दिसले. तर लग्न सोहळ्याच्या निमित्ताने लोकसभेपूर्वी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे नेते एकत्र पाहायला मिळाले. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील रहिवाशांच्या घरांची लॉटरी काढा, त्यांच्या घर भाड्याचा प्रश्न तात्काळ सोडवा, आदित्य ठाकरेंनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना हे पत्र लिहित मागणी केली आहे. बीडीडी चाळीतील पुनर्विकासाबाबत रहिवाशांना आश्वस्त करण्याची मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या पोस्टर वॉर पाहायला मिळत आहे. तर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आता कशी वाजवली घंटी अशा आशयाचे पोस्टर्स लावले होते आणि त्याला उत्तर म्हणून शिवसेनेनं आता वाजवणार तूच घंटी दोन हजार चोवीस विधानसभेला असे पोस्टर्स लावलेत. दरम्यान पोलिसांनी युवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. भावनिक कार्यकर्ते मागणी करत असतात अशी प्रतिक्रिया दादा बदलण्याच्या मागणीवर रोहित पवारांनी केली आहे.
मागणी केलेली आहे आणि आमच्या पक्षामध्ये मागणी करायला कुठल्याही बंदी बंदी त्या ठिकाणी नसते.
एका प्रतिक्रियेत प्रक्रियेतून शरद पवार याबाबत नाव घोषित करतील असंही रोहित पवार म्हणाले.
कारण जिथं त्या पद्धतीने लोकांनी मागणी केली, शेवटी जिथं ऑलरेडी.
अमोल मिटकरी यांनी बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे हे अजित पवारांच्या संपर्कात असल्याचा मोठा दावा केला होता.
असं मला तर कोणती गोष्ट
त्याला सोनवणे यांनी प्रतिक्रिया देत आपण कुठेही जाणार नसल्याचं सांगत राजकीय वर्तुळातील चर्चांना खासदार बजरंग सोनवणे यांनी पूर्व पूर्णविराम दिला.
बुलढाणा लोकसभा असेल, अकोला महायुतीमध्ये असल्यामुळं ते देणार नाहीत आम्हाला आमचे मित्र, त्याच्यामुळं.
रत्नागिरीत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे तालुका प्रमुख संदीप सावंत यांना पदावरून तडकाफडकी हटवण्यात आलंय. त्यानंतर सावंतांनी ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्यावर हल्लाबोल केला. बच्चू कडूंचा विधानसभेला एकला चलोरेचा नाना नारा पाहायला मिळाला आहे.
जागा उद्या आमची सगळ्या जिथं आम्ही वीस ठिकाणी आम्ही लढतो आहे त्या वीसही लोकांना आम्ही डायरेक्ट मुंबईला
बच्चू कडू विधानसभेसाठी वीस जागा लढणार आहेत, तर महायुतीतून बच्चू कडू निवडणूक लढवणार नाही आहेत. नागपूरमध्ये ते बोलत होते. बैठकीमध्ये विधानसभेबाबत निर्णय होणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय.
त्यांना विचार विनिमय होणार आणि तिथून मग आम्ही समोर ते.
महायुतीतला महायुतीला लोकसभेमध्ये बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं विधानसभेसाठी वीस जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या जागा जास्तीत जास्त मुंबई आणि एम एम आर परिसरातील आहेत. खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच अमळनेर तालुक्यामध्ये स्मिता वाघ यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. जीपमधून स्मिता वाघ यांची भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली आणि यावेळी त्यांची मोठी मुलगी भैरवी यांनी जीपचं सारथ्य केलं. ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत आनंद साजरा करण्यात आला.
मुंबई आरोग्य भवन या ठिकाणी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी महाराष्ट्रातील आरोग्य विभागाच्या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आहे. केंद्रातील आरोग्य योजनांची राज्यात सद्यस्थिती काय आहे, राज्याच्या आरोग्य यंत्रणेसाठी काय करणं गरजेचं आहे याची माहिती त्यांनी जाणून घेतली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब आणि गरजू रुग्णांना मदत केली जाते. गेल्या वर्षभरात दोनशे सदुसष्ट कोटींचा मदतीचा टप्पा पार पडलाय, तर तब्बल बत्तीस हजार पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचलेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपी जयेश पुजारीने न्यायालय आवारामध्ये पाकिस्तान जिंदाबादची घोषणा दिल्याने एकच खळबळ उडाली. यावेळी संतप्त झालेल्या जमावाकडून जयेश पुजारीची धुलाई करण्यात आली. चंद्रपूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांनी राजुरामध्ये धन्य धन्यवाद सभा घेतली आहे आणि या सभेमध्ये त्यांनी आगामी काळात राज्यात सत्ता आली तर चंद्रपूरच्या आमदाराला मंत्रिपद मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं म्हटलंय. बातमी पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवड शहराच्या काही भागात पावसाने हजेरी लावली आहे. काही भागात तुरळक तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलाय. उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. चांदवड, मनमाड शहर आणि ग्रामीण परिसरामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. तब्बल दीड तास पावसानं झोडपून काढल्यानंतर शेतात तुडुंब पाणी साचलंय, तर तापमानातही मोठी घट होऊन पारा बेचाळीस अंशावरून पस्तीस अंशावर आलाय. पेरणीलायक पाऊस होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. मालेगाव शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली आहे. तालुक्यात नऊ ठिकाणी वीज पडून शेतकऱ्यांचे सात बैल, एक म्हैस, एक गाय, तीन बकऱ्या, दोन मेंढ्या आणि एक कोकरू असे पंधरा पाळीव जनावरं मृत्युमुखी पडले आहेत. वीज कोसळल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोलापूर जिल्ह्यातील कोन्हेरी गावातील टरबूज उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पावसामुळे एक्सपोर्ट दर्जाचे टरबूज जमीनदोस्त झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी दादासाहेब भोसले यांचं पूर्ण पीक मातीमोल झालं असून दहा ते बारा लाखांचं त्यांचं उत्पन्न खराब झालंय. साताऱ्यातील पोवई नाकामध्ये भुयारी मार्गाच्या कडेला मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे या रस्त्यावर लोकांना धोकादायक पद्धतीने वाहतूक करावी लागते. रात्रीच्या वेळी यामध्ये पडून अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे नगरपालिकेनं तात्काळ हा खड्डा बुजवण्याची मागणी होते. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातल्या बिना गुंडा धबधब्यात बुडून दोघांचा मृत्यू झालाय. एकाच कुटुंबातील सात जण पर्यटनासाठी गेले असता ही घटना घडली आहे. मृतकांपैकी एका तरुणाचं चारच दिवसांपूर्वी लग्न झालं होतं. त्यातच अशी घटना घडल्याने हळहळ व्यक्त होते.
Zee चोवीस तास.